पाथर्डी तालुक्यातील चितळी येथे बैल पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चितळी येथील शेतकरी बांधवांनी आपल्या दैवत असलेल्या बैलांची विधिवत पूजा केली. यावेळी बैलांना ओवाळून पुरणपोळीचा घास भरवण्यात आला. अंगावरती झुली आणि शिंगामध्ये गोंदे बांधून बैलांना आकर्षक रंगासह सजवण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुभाष ताठे, चेअरमन बाळासाहेब ताठे, वसंत आमटे, मुख्याध्यापक बाळासाहेब ताठे, ग्रामपंचायत सदस्य बाबा आमटे, नवनाथराव वाघ, पोलीस अधिकारी संतोष पवार, भगवानराव पोटफोडे आदींनी यांना बैलपोळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. चितळीहून पत्रकार बाळासाहेब कुठेसह Jindagi News Network, Tribhuvanwadi, Pathardi.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.